आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
प्रियदर्शिनी विद्यालयाचा दहावीचा निकाल 96.55% लागला. या निकालासह शाळेने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत शेख मुस्कान सलीम ही विद्यार्थिनी 95.60% गुण घेऊन विद्यालयातून सर्वप्रथम आली असून कछवे नंदिनी नवनाथ 89.40% गुणांसह द्वितीय, वाघमारे वैष्णवी पुंडलिक ही 82% गुणांसह तृतीय आली आहे. मुस्कान सलीम शेख या विद्यार्थिनीला कोणतीच खाजगी ट्युशन नसतानाही इंग्रजी या विषयात 98 गुण, सामाजिक शास्त्र 98, मराठी हिंदीत प्रत्येकी 95 तर गणित विषयात 92 गुण प्राप्त केले आहेत. या नेत्रदीपक यशाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव, संस्थेचे सचिव सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहसचिव अविनाश जाधव, सहसचिव बळीराम भिंगोले, कोषाध्यक्ष अंकुशराव कानवटे, आदरणीय साहेबराव पाटील, सन्माननीय सूरज पाटील, सर्व संचालक मंडळ, विद्यालयाचे मुख्याध्यापक MV More, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.